अ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे sir. अ, सह्याद्री कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी नियोजित, तेव्हा माझ्या दृष्टीने ती नियोजितच होती आणि त्यामध्ये तळ बिल्डिंग नंबर चार, विंग I आणि रूम नंबर दोन तळमजला यामध्ये मी राहणारा निवासी आहे. अ, काल गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अ, मी घरातच होतो, काही कामामध्ये व्यस्त असेल किंवा काय असेल, पण मला एका अक्षराचाही कुणकुण लागली नाही आहे की काय आपल्या सह्याद्री कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी मर्यादित स्वरूपाचं म म्हणजे प्रमाणपत्र आलं किंवा नंबर आला, सोसायटी रजिस्ट्रेशन झालं. पण हे मला आज दिनांक एकतीस मार्च सोमवा अ, सोमवारी रमजान ईदच्या दिवशी आमच्या सन्माननीय राजेंद्र सावंत माऊली साहेबांकडून कळलेलं आहे. तर अ, मी घरीच होतो, अक्षरशः घरी घरी आणि घरी, कारण तो सण होता आणि माझ्या कानावर कुठल्याही माणसा शब्दा कोणत्याही एका व्यक्तीकडून आलं नाही किंवा मी बाहेर आलो, भाजी घ्यायला आलो, कुठे आलो तरी कुणाकडून मला काय कळलं नाही. तर माझा काय त्यात दोष असेल नसेल मला म- हा.
ठीक आहे.
पण आज का नाही, पण झालेल्या कार्याला खूप छान धन्यवाद. रामकृष्ण हरी बोला. रामकृष्ण हरी. तर आमच्या या आता सह्याद्री सोसायटीचं जे रजिस्ट्रेशन झाले त्याला सगळ्यांचाच हातभार आहे त्याशिवाय, कारण हा खेळ नाही एकल्याचा, म्हणून मेळ जमवला. परंतु जे प्रमुख कार्यकर्ते म्हणून पुढं सन्मानाने जातात ते आमचे राजेंद्र सावंत आणि महेंद्र कर आहे किंवा आणखी जे काही माझ्या अ, दिलीप काय ते दु डुबल आहे, अजून विक्रांत कोणे.
दिलीप डुबल, अ, विक्रांत कोणे.
हा, तर अशी जी अ, नावाला जरी पुढं असली दहा पाच दहा तरी पण शेवटी सगळ्यांचा सहकार्य महत्त्वाचा आहे. तर खूप खूप धन्यवाद. आता मला खऱ्या अर्थानं असं वाटतं की मी आता सह्याद्रीचा सहकारी आहे, सह्याद्रीचा सदस्य झालेलो आहे.
ओके. ओके.
आपल्या पुढील कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा.